नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षकांसाठी आणि पदोन्नतीसाठी टीईटी बंधनकारक या संदर्भात आर टी दोन हजार दहा लागू झाला होता, लागू आहे आणि कोर्टाचा निर्णय एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आला आहे. त्यानंतर बऱ्याचशा राज्यामधून शिक्षक संघटना आता एकवटलेल्या आहेत. शिक्षक संघटनांची मागणी येते, प्रत्येक राज्याने शिक्षण विभागाकडं आता हे निवेदन देणं चालू आहे आणि मोर्चा संदर्भात सुद्धा विचार चालू आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया की या शिक्षण संघटनांचं शिक्षक संघटनांचं म्हणणं काय आहे आणि त्यावरती राज्य सरकारचं म्हणणं काय. त्यातल्यात आपण बघणार आहोत महाराष्ट्रामध्ये सध्या शिक्षक संघटनेमार्फत काय मागणी केली जाते, ही मागणी योग्य आहे का आणि राज्य सरकार किंवा राज्य शासन त्यावरती काय म्हणतं, थोडक्यात जाणून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिलेला आहे. सुप्रीम कोर्ट अर्थात सर्वोच्च न्यायालय सांगतंय की तुम्हाला टीईटी बंधनकारक आहे. यावेळेस सगळ्या शिक्षक संघटनांचं म्हणणं असं आहे की या न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये शिक्षकांना तुम्ही इथे आपली बाजू मांडायला संधी दिली नाही. आता असे बरेचसे मुद्दे आहेत, तो पूर्ण व्हिडिओत मी तुम्हाला सांगतो. सो लास्टला असं म्हणणं आहे की शिक्षकांना टीईटी बंधनकारक करताना कोणते निकष लावले तुम्ही, कशाच्या आधारावर बोलतात तुम्ही? आणि मग जे फ्रेशर विद्यार्थी ते म्हणतात की सर काही ठिकाणी खरंच शिक्षक, म्हणजे तो शब्द ते वापरतात, त्या कमेंट मला आलेला आहे की शिक्षक खरंच काही ठिकाणी सर त्यांना अबकडं येत नाही, बेरीज वजाबाकी येत नाही, त्यांना व्यवस्थित शिकवता येत नाही, असे काही व्हिडिओ पण व्हायरल झाले सध्या. सो मग शिक्षक म्हणून असे काही शिक्षक आहेत की ज्यांना खरंच हे येत नाही त्यांना बंधनकारक करावं, पण शिक्षक म्हणून जे खरंच त्या लेवलचे आहेत, ज्यांनी त्या एक्झाम दिलेल्या आहेत, स्पर्धात्मक परीक्षा दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी पदावरती ते योग्य नियमानुसार आलेले आहेत, त्यांना नको करायला हवं. सो कमेंट पण ओके आहे. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर तुम्ही तुम्ही पण आता बोलायला लागला की या विषयावरती. बघा मी बाजू मांडतो, मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेतो, इन्फॉर्मेशन देतो तुम्हाला, शिक्षक संघटनाचं म्हणणं काय आहे, सरकारचं म्हणणं काय, आणि मग तुमचं मत मी तिथे नोंदवायला लावतो आणि माझं मत मी वेळोवेळी सांगत असतो. सो याला तटस्थपणे व्हिडिओ बघा. एक शिक्षक म्हणून बघत असाल तर त्या दृष्टीने तुम्ही तटस्थपणे बघा. एक नवीन विद्यार्थी जो शिक्षक बनण्याच्या प्रोसेसमध्ये त्यांनी पण हा व्हिडिओ तटस्थपणे बघा आणि तुमचं मत नोंदवा. कुणाच्या बाजूने कोण काय बोलतं हे सोडा, पण तुम्हाला काय वाटतं ते मत नोंदवा. म्हणजे मी ह्या बाजूने बोलतो, त्या बाजूने बोलतो, तुम्ही त्या बाजूने बोलतात, ते त्या बाजूने बोलतात, हे बाजूला ठेवा. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये तुम्ही जर एक न्यायालयाची भूमिका घेत असाल तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, ते मात्र मत नक्की कमेंटमध्ये नोंदवा. ओके, सो बघूया आपण. तिकडे जाण्यापूर्वी मी सांगतो की कोर्टामध्ये पुनर् याचिका पडेल, राज्य सरकार भाग घेईल किंवा इतर राज्यातून पडत पडत आहे, कोर्ट निर्णय देईल. आता सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे आणि याला कित्येक वर्ष लागले निर्णय घ्यायला. सो एक प्रोसेसमध्ये एक अपील आलं होतं, अपील पडलं होतं आणि त्याच्या अगेन्स्ट कोर्टाने हा निर्णय दिलेला आहे. सो आता काही शिक्षकांना वाटत असेल की सर तुम्ही काहीतरी बोलताय, काहीतरी सांगताय. बघा मी जे काय बोलतोय तुम्हाला हे प्रॉपर सांगतोय, दाखवतो पण आहे की सध्या कुठपर्यंत प्रोसेस चालू आहे. सो हे तटस्थपणे विचार करून तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की नोंदवा. पण बघा, पुनर्विचार याचिका कोर्टात पडेल, त्याचा रिझल्ट येईल, येस ऑर नो जो काही, येस यायलाच पाहिजे सगळ्यांचंच म्हणणं आहे, पण नो जर आला तर तुम्हाला मात्र तयार राहावं लागेल, त्याला काही चॅलेंज करता येणार नाही. जर कोर्टाने निर्णय दिल्यानंतर त्याला शिथिलता मिळू शकते का, ते पण मुद्दे आपण डिस्कस करूया. पण जर कोर्टाने नो दिला तर तुम्ही तयार राहिलं पाहिजे. म्हणून इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी ही बॅच लॉन्च केली, आचार्य बॅच आणि द्रोणा बॅच. आता तुम्हाला लावायची नाही, तुमच्यावर डिपेंड आहे, फक्त मी सांगतोय, बाकी तुम्ही सेल्फ स्टडी ॲटलीस्ट चालू ठेवा. बघा, ही बॅच तुम्हाला टू the point शिकवणारी पहिली संधी तुम्हाला तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आहे. सो याचा नीट विचार करा. फ्रेशर विद्यार्थ्यांना द्रोणा बॅच पण आहे, बाकी सीटीच्या बॅचेस पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघा, मी काल परवा तुम्हाला एक व्हिडिओ घेतला होता, जागरण न्यूजपेपरनी उत्तराखंड उत्तराखंडकडनं ही न्यूज आली होती, उत्तर प्रदेश उत्तराखंड, की तुम्हाला पूर्ण देशाचा विचार केला तर अठ्ठ्याण्णव लाख शिक्षकांना टीट द्यावी लागणार आहे, त्यांची नोकरी धोक्यात आहे सध्या. आणि तुम्हाला मी मागे सांगितलं होतं की उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश सरकारकडनं न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका पडणार आहे असं त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलेलं आहे. सो याच्यावरती नक्कीच शिक्षण विभाग आणि ते राज्य सरकार याच्यावर विचार करत आहे. महाराष्ट्र सरकारचा रोल काय थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. आता टीईटी जर बंधनकारक केली तर महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड ते दोन लाख शिक्षकांना ही एक्झाम द्यावी लागणार आहे. दीड दोन लाख शिक्षक बाधित होणार आहे. अन्यथा त्यांनी टीईटी दोन वर्षात अटेम्प्ट नाही केली, पास नाही केली तर त्यांना राजीनामा किंवा त्यांना इथे नोकरी गमावावी लागणार आहे असंही म्हटलं जात आहे. आता बघा, आता न्यूजपेपर तुमच्यासमोर दाखवतो. न्यूजपेपरचं म्हणणं काय, लोकमत न्यूजपेपर सोमवार एकोणतीस सप्टेंबरची न्यूज आहे की राज्यातील शिक्षक संघटना एकवटल्या, शनिवारी प्रत्येक जिल्ह्यात निघेल मोर्चा. चार ऑक्टोबरला या शिक्षक संघटनांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढा काढणार आहोत असं निवेदनाद्वारे दिलेलं आहे. सो ही एक न्यूज आहे, त्यामध्ये त्यांनी महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला सांगतो. टीटी बंधनकारकाला विरोध, अनेक शिक्षकांनी नियमानुसार शैक्षणिक अर्हता पूर्ण केल्याचा दावा. आता त्यामध्ये बारा ते तेहतीस वर्षापेक्षा अधिक सेवा झालेल्या शिक्षकांवरती परिणाम होणार आहे, कारण कोर्टाने सांगितलेला निर्णय जो आहे तो निर्णय काय तो मला पुढे सांगतोच मी. केवळ त्या शिक्षकांना मिळाली सूट जे पाच वर्षापेक्षा कमी सर्व्हिस बाकी त्यांना. मोर्चेमध्ये बऱ्याचशा संघटना सामील होणार आहे, जवळपास पंचवीस तीस संघटना सामील होणार आहे. शिक्षकांनी नियमानुसार आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक अर्हता पूर्ण केलेली आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर नवराष्ट्र ई पेपर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही न्यूज आहे. टीटी विरोधात एकवटले शिक्षक, सर्व संघटना आक्रमक, पुनर्विलोकन याचिका दाखल करण्याची मागणी. बऱ्याचशा संघटना याच्यात सहभागी होणार आहे. जाचक संच मान्यतेचा मुद्दा सुद्धा त्यांनी घेतलेला आहे, जो की मार्च दोन हजार चोवीस ला लागू झालाय, तो निर्णय रद्द करा असं यात म्हणणं आलेलं आहे.
लोकमत न्यूजपेपरला सप्टेंबर एकोणतीसला आलेली बातमी आहे. शिक्षक हिताचा निर्णय घेण्यासाठी शासन गंभीर, Dadaji Bhuse T E T T पदाधिकाऱ्यांशी चर्चा. माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना ही टी ई टीचे जे पदाधिकारी ते पण भेटले, त्यांची चर्चा केली. चर्चेअंती सांगितलं, दादाजी भुसे यांनी सांगितलेलं की आम्ही शासन गंभीर आहे, न्यायसंगत भूमिका घ्यावी असंही यामध्ये म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतर ही एक बातमी आली, वर्धा नागपूर मेट्रो समाचार, टीईटी मुद्दे पर राज्य के शिक्षक संघ एकजुट, चार अक्टूबर को हर जिले में निकालेंगे मोर्चा, शिक्षकों को अदालत में सुनवाई का मौका नहीं दिया, असं याच्यात म्हणणं आहे. आता यामध्ये आपण चर्चा करूया, पण बिफोर that यामध्ये ज्या संघटना सामील होत आहे ह्या शिक्षक संघटना आहे इतक्या जास्त म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समिती शिक्षक, प्राथमिक शिक्षक संघ शिवाजीराव पाटील, पुरोगामी शिक्षक संघटना, अखिल महाराष्ट्र शिक्षक संघटना, अशा जवळपास पंचवीस तीस संघटना यामध्ये सामील होणार आहे. यामधले मुद्दे तुम्हाला सांगतो बघा थोडक्यात. हा जो घटनांचा प्रवास आहे थोडक्यामध्ये सांगतो मी, पूर्ण डिटेलमध्ये सांगत नाहीये. दोन हजार दहाला आर टी लागू झालं. महाराष्ट्र सरकारने तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाला एक जी आर लागू केला की आर टी दोन हजार दोन हजार दहा हा लागू झालेला आहे. आता आर टी लागू झाल्यानंतर पुढे झालं महाराष्ट्र टी ई टी जी होणार आहे महाराष्ट्रामध्ये लागू झाल्यानंतर तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराला महाराष्ट्र सरकारने अजून एक जी आर काढला आणि त्या जी आरमध्ये सांगितलं की यापुढे शिक्षक भरती ही टी ई टीच्या माध्यमातूनच होणार आहे. आणि दोन हजार तेराला पहिलीच टी ई टी घेण्यात आली होती राज्य सरकारने, कारण शिक्षक होण्यासाठी टी ई टी बंधनकारक केलं एक ते आठच्या शिक्षकांना. आता इथे चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला यांचं म्हणणं आहे की आम्ही मोर्चा काढणार आहोत. कोणतं शिक्षक संघटनांचं म्हणणं आहे, प्रत्येक जिल्ह्याला मोर्चा निघेल. त्यात काही अंशी काही शिक्षण मंत्री राज्यमंत्री आहेत आपले राज्यमंत्री शिक्षण राज्यमंत्री, त्यांनी सांगितलं की सध्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी आहे की पूरस्थिती आहे, सो तुम्ही आत्ता हे जे मोर्चे आंदोलन करणार थोडेसे थांबा, याला थोडा वेळ घ्या, अवधी घ्या, आम्ही याच्यावर विचार करत आहोत. सो त्या संदर्भात पण काही शिक्षक संघटना विचार करताय की सध्याची महाराष्ट्राची परिस्थितीचा विचार करता काही अंशी आम्ही चार ऑक्टोबरला मोर्चा आंदोलन करणार नाही, थोडंसं पुढे आम्ही ढकलणार आहोत, असंही काही संघटनांचं म्हणणं आहे. न्यूजपेपर तुम्ही जर पूर्ण वाचलं त्यात त्यांचं म्हणणं आहे. काही संघटना म्हणतात आम्ही चार ऑक्टोबरला काढणार, काही म्हणतात आम्ही थांबणार आहोत, कारण काही जिल्ह्यांमध्ये सध्याची स्थिती फार भयंकर आहे. आता हे सगळं घडलं याच्या मागे कारण काय होतं, ह्या एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, सुप्रीम कोर्टामध्ये याचिका पडली होती, अपील झालं होतं. कोणी केलं होतं, एक संघटना आहे बघा, संस्था आहे अंजुमन इशात ए तालीम, ही संस्था आहे. या संस्थेने अपील केलं होतं कोर्टामध्ये आणि त्या अपिलावरती कोर्टाने निर्णय दिला होता की टी ई टी सर्व शिक्षकांना बंधनकारक आहे. कुणाला बंधनकारक आहे, एक ते आठ वर्गाला बंधनकारक असणार आहे. मग त्यामध्ये पण दोन मुद्दे त्यांनी प्रकर्षाने मांडले. पहिला मुद्दा की जे दोन हजार तेरा नंतर लागू झालेले आहेत, ज्यांनी टी ई टी दिलेली आहे त्यांना हे लागू नसेल. त्या, त्या, त्यापूर्वी मात्र जे दोन हजार तेरा पूर्वी किंवा आर टी लागू झाला दोन हजार दहा पूर्वी ज्या उमेदवारांनी टी ई टी कंपल्सरी क्वालिफाईड केलं असेल त्यांना मात्र लागू असणार आहे. तिसरा मुद्दा सांगितला की तुमची सेवा पाच वर्ष किंवा पाच वर्षापेक्षा कमी जर असेल तर तुम्हाला टी ई टी बंधनकारक नाही, मात्र तुम्हाला पदोन्नती ह्या पाच वर्षात घ्यायची असेल तर तुम्हाला टी ई टी द्यावी लागेल. आणि चौथा मुद्दा होता की प्रत्येक शिक्षकाला पदोन्नती जर घ्यायची असेल तर टी ई टी लागू करण्यात आलेली आहे. मुख्याध्यापकच्या पुढे जे केंद्रप्रमुख व्हायचं आहे, बी डी ओ व्हायचं असेल बाय सर्व्हिस अनुभवातनं, तर त्यांना तिथे टी ई टी कंपल्सरी लागणार असं कोर्टाचा निर्णय सांगतोय. याच्यावरती बरेचसे व्हिडिओ मी घेतलेले आहे. आता वन बाय वन थोडंसं डिस्कशन करतो मी. शिक्षक संघटनांचं म्हणणं काय आहे? शिक्षक जॉईनिंग करताना पहिला मुद्दा आहे की नियमानुसार शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता चेक केली होती का ज्यावेळेस शिक्षक लागू झाले त्यावेळेस? येस होतं, त्या पात्रतेअंतीच ते शिक्षक झालेले आहेत, पहिला मुद्दा. दुसरा काय, आवश्यक ती स्पर्धा परीक्षा पात्रता होती का त्यावेळेस जी जी काय स्पर्धा असेल ती क्वालिफाईड होऊनच ते शिक्षक आले होते का, तर यस आले होते. आणि तिसरं, शिक्षकांना आपली बाजू मांडण्याची संधी कोर्टामध्ये का दिली नाही, द्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे तिन्ही मुद्दे लक्षात घेतले तर जे काही शिक्षक मंडळी शिक्षक होण्याच्या प्रोसेसमध्ये आहे, आत्ता डी एड बी एड झाले विद्यार्थी म्हणूया त्यांना, आपण उमेदवार म्हणूया, त्यांचं म्हणणं आहे की सर सगळे शिक्षक याच्यातनं गेलेले नाहीये. त्यांचं म्हणणं आहे, कमेंट भरपूर सारा आहे माझ्याकडे, त्यांचं म्हणणं आहे की सर काही शिक्षक खरंच तसे झालेले नाही आहे, काही लागलेले आहेत, त्यांनी गोंधळ घातलेला आहे, काहींनी पैसे देऊन केलेला आहे. आता रिसेंटली तुम्ही न्यूज पण बघता, शालार्थ आयडीचा मोठा घोटाळा झालेला आहे, खूप मोठा घोटाळा झालेला आहे. सो काही ठिकाणी खरंच असं असू शकतं. मी बाजू मांडतोय, मी तटस्थपणे बाजू मांडतोय, माझं मत नाही तर काही शिक्षकांचं, काही उमेदवारांचं म्हणणं आहे, काही शिक्षक पण म्हणतात येस काही ठिकाणी आहे असं. सो त्यांच्यावरती नक्कीच कारवाई करावी. पण ते म्हणतात ना शंभर निर्दोष सुटले तर चालतील, शंभर दोषी सुटले तर चालतील, पण एखाद्या निर्दोषावरती मात्र अन्याय होता कामा नये. सो त्या हेतूने जसं आपलं न्याय प्रक्रिया म्हणते तसं मी तुमच्याशी बोलतोय की या ठिकाणी जे शिक्षक खरंच इथे गिल्टी आहे त्यांच्यावरती हे मात्र बंधनकारक करायला पाहिजे. मग ते बंधनकारक करत असताना ते गिल्टी शिक्षक कसे शोधायचे, ते शोधणार कसे, तर ह्या शोधण्यासाठीच टी ई टी बंधनकारक केली असावी किंवा टी ई टी आता सगळ्यांना द्यावी लागणार आहे. पण ही सुद्धा एकदम प्रॉपर टी ई टी झाली तर योग्य राहील, नाही तर याच्यातनं जर त्यांनी जर घोळ गोड बंगाल केलं तर मग अवघड होऊन जाईल. सो दहा शिक्षकांमध्ये एक शिक्षक जर अशा पद्धतीचा असेल तर नक्कीच टी ई टी बंधनकारक करायला हवी असंही मला वाटतं. पण त्याच्यामुळे इतरांची मात्र मानसिकता खराब होणे याची पण काळजी सरकारने घ्यायला हवी या मताचा माझा आहे, माझं पर्सनल ओपिनियन आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा. पण माझं मत आवडत नाही म्हणून मला तुम्ही शिव्या देताल हे चुकीचं आहे. मी माझं मत मांडलेलं आहे, तुम्ही तुमचं मत मांडा असं मला म्हणायचं. ओके, सो ही ही एक बाजू आहे शिक्षक संघटनांचं म्हणणं आहे. मग शिक्षक संघटनाची मागणी काय आहे, तर पहिली मागणी आहे की टी ई टी बंधनकारक अन्यथा कारवाई. टी ई टी बंधनकारक केलेली तुम्ही आणि नाही केली तर तुम्ही कारवाई करणार असं म्हणताय, तर ही मागणी त्यांची आहे की ही ही कारवाई तुम्ही नाही करू नाही करावी, आम्हाला तुम्ही शिथिलता द्या. पुढचा मुद्दा तोच आहे की तुम्हाला जे टी ई टी बंधनकारक केली पण तुम्ही याच्या मागे भीती पण टाकली की तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल, तुम्हाला निवृत्ती घ्यावं लागेल, हे हे डायरेक्ट भीती आहे. शिक्षण शिक्षक होत असताना आम्ही तीन वर्ष शिक्षक सेवक म्हणून होतो. आम्ही कोणत्या अडचणीतून गेलेलो आहोत, आमचा जिल्हा कोणता, आम्ही सेवा कुठे देतो, कुठे सर्व्हिस देतोय. ठीक आहे, आम्ही लाखात पेमेंट घेतो, काही नाही, हा पण मुद्दा कमेंटमध्ये टाकला आहे. लाखात पेमेंट घ्यायला काय वाटत नाही, मग टीईटी द्या ना, काय प्रॉब्लेम आहे. सो हरकत नाही, आम्ही टीईटी शिक्षक म्हणून मी म्हटलं तर शिक्षक टीईटी देऊ शकतात, द्यायला पण पाहिजे, घाबरायला नाही पाहिजे, शिक्षक आहात तुम्ही. सो त्या मुद्द्यावरती पण काही प्रॉब्लेम नाही. पण त्यांची अडचण कुठे आहे की तुम्ही शैक्षणिक काम अशैक्षणिक काम इतके देऊन टाकलेत की आम्हाला त्यातनं वेळच मिळत नाहीये. आम्हाला आमचे आईवडील बघायचे, त्यांचा दवाखाना बघायचा आहे, माझी फॅमिली आहे, माझी मुलं आहेत, त्यांचं शिक्षण बघायचं, त्यांना सगळ्यांना वेळ द्यायचा आहे, शैक्षणिक काम बघायचे, अशैक्षणिक काम बघायचे, वेळेत सगळं संपलं पाहिजे, टाचण करायचे, नोंदी करायची, याच्यात कुठे वेळ टीईटी पास व्हायला. सो अभ्यास करायला वेळ मिळणार आहे का? सो एक ती मागणी शिक्षकांची आहे. दुसरं, पंधरा मार्च दोन हजार चोवीस जे संच मान्यतेचा जी आर काढलेलं बघा, आता तुम्ही बघितलं असेल, वीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक शिक्षक पाहिजे, अन्यथा काही शाळा बंद होण्याच्या मार्गावर असू शकतात. आता ते सरकारचं सारवासारव चालू आहे की होणार नाही, आम्ही काळजी घेऊ, पण हा जी आर सुद्धा येणाऱ्या शिक्षक भरतीला थोडासा अन्यायकारक ठरू शकतो. कारण शिक्षकांचं अतिरिक्त शिक्षकांचं अतिरिक्त होणं, त्यांचं समायोजन करणं, शिक्षक पद कमी होणं, काही शाळा बंद करणं, काही वर्ग बंद करावे लागणार आहे. जर शिक्षक तेवढे विद्यार्थीच नाहीये, पटसंख्या असेल तर काय करणार आहे? आता याच्या मागचं कारण भरपूर सारे, त्याच्यावर मी डिटेल्समध्ये व्हिडिओ घेईल, कारण पाठीमागे पण बोललो होतो मी, की आर्टिकल पण आलं होतं की महाराष्ट्राचे शिक विद्यार्थी परदेशात शिकायला का जात आहे किंवा भारतातले विद्यार्थी परदेशात शिक शिकायला का जात, त्याच्या मागचे कारणं शोधा. ही कारणं जर सापडली आपल्याला लक्षात येईल की शिक्षकांवरती ज्या पद्धतीने राज्य सरकार नियम अटी लावतं, शिक्षकांवरती ज्या पद्धतीने ग्रोथ रेट ग्रोथ पाहिजे, शिक्षण शिक्षक म्हणून त्या शिक्षकाला काय काय गोष्टी आवश्यक आहे, व्यवस्था, मूलभूत सुविधा काय काय आवश्यक, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार सरकारने करायला हवा. आता प्रायव्हेट स्कूलचं इतकं जोरात चालू आहे की तिथे कोण शिकवतं, कसं शिकवतं, किती पेमेंट आहे त्या शिक्षकाला, सात आठ दहा हजारावरती शिकवणारे शिक्षक आहेत काही ठिकाणी. मग असे शिक्षक काय गुणदान करणार, काय शिकवणार आहे, याची क्वालिटी चेक केली जाते का? शिक्षण विभागाने जर शिक्षकांची क्वालिटी किंवा शिक्षण कसं असावं या संदर्भात जर विचार करून त्या संदर्भात जर पुढे पावलं उचलली तर मला वाटतं भारतातली मुलं परदेशात शिकायला नाही जाणार. बरं, शिकले भारतामध्ये तर त्यांचे जॉब जे आहेत ना मल्टीनॅशनल कंपनीमध्ये, परदेशातल्या कंपन्यांमध्ये जाता येते, हे पण रोखलं जाऊ शकतं. सो एवढं टॅलेंट आपल्याकडे आहे तर त्याला फक्त व्यवस्थित मार्गदर्शन करणं, मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. आता कसं करावं हे मला माहीत नाही आहे, मी तेवढा त्या बाबतीत सक्षम नाही आहे, मोठा नाही आहे, पण एवढं तर कळतं की काहीतरी बदल व्हायला हवा आणि तो चुकीचा जो घडतोय तो चुकीचा नाही घडायला पाहिजे असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं सांगा. सो संच मान्यतेबद्दल पण यांची मागणी आहे. शिक्षण सेवक पद रद्द करा अशी पण मागणी. आता खा सहज आहे, तुम्ही एक भावी पिढी घडवणारे शिक्षक आहात, ह्या शिक्षकांना शिक्षण सेवक पद म्हणून तीन वर्ष त्यांना कार्यरत राहावं लागतं नामात्र पेमेंटवरती. सो ही पण मागणी खरं म्हणजे रास्ता आहे की हे रद्द व्हायला पाहिजे. चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सर्व जिल्ह्यांत मोर्चा काढण्याची बातमी सध्या शिक्षक संघटना करताय. काही संघटना मगाशी म्हटलं की चार ऑक्टोबर सोडून पुढे आम्ही जायला तयार आहोत, कारण भारताची परिस्थिती सध्या महाराष्ट्राची अवघड आहे.
आता महाराष्ट्र शासनाचं म्हणणं काय यावर तुम्ही न्यूज बघितल्यास मी दाखवेल तुम्हाला. माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे सांगतात की शिक्षण हिताचा आम्ही विचार करणार, शासन त्या संदर्भात गंभीरपणे विचार करतोय. मग कदाचित पुनर्विचार याचिका टाकणं शासनाकडनं अपेक्षित आहे, शिक्षक संघटना ती टाकायला पाहिजे आणि बाजू तटस्थपणे प्रॉपर मांडायला हवी असे शिक्षक संघटनांचं म्हणणं आहे. पुनर्विचार याचिका दाखल होईल का, शिक्षकांची बाजू मांडणार का, या संदर्भात ती मागणी करताय असं राज्य शासन पण म्हणतंय की आम्ही यस हे दाखल करू, त्याच्याबद्दल प्रोसेस आम्ही करत आहोत, पण अजून ठोसपणे असं काही सांगितलं जात नाही, फक्त विचार करतोय, गंभीर विचार करतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. ही याचिका पडेल का नाही याबद्दल त्यांनी मात्र काही मत नोंदवलेलं नाही. आता आपलं मत नोंदवा, तुम्हाला काय वाटतं यामध्ये मुद्दे तुम्हाला सांगतो. टीईटी बंधनकारक अट रद्द होईल का, दुसरा मुद्दा सूट आणि शिथिलता मिळेल का, मिळायला पाहिजे का, आणि तिसरा आहे महत्वाचा मुद्दा, याच्यामधला महत्वाचा काय असू शकतो. बघा, काही शिक्षकांचं म्हणणं आहे की टीईटी होऊ देत, आम्ही टीईटी द्यायला तयार आहोत, काही प्रॉब्लेम नाहीये, आमची अशैक्षणिक कामांचा बोजा कमी करा, आम्ही पास होऊन दाखवतो. काही शिक्षकांचं म्हणणं आहे की नियमानुसार आम्ही लागू इथे शिक्षक म्हणून रुजू झालो आहोत, सो आम्हाला टीईटी बंधनकारक करू नका. काही शिक्षकांचं म्हणणं आहे की ठीक आहे आम्ही देऊ टीईटी, पण काही शिथिलता द्या आम्हाला, पंचावन्न टक्के साठ टक्के शिथिलता द्या, तुम्हाला दोन वर्षांनी, तुम्हाला तीन वर्ष, चार वर्ष, आम्हाला पाच वर्षापर्यंत सूट द्या, असे म्हणणं आहे. काही शिक्षकांचं म्हणणं आहे की वर्षातून दोनदा तीनदा टीईटी घ्या तुम्ही, आम्ही पास होऊन दाखवतो. सो काही फ्रेशर जे शिक्षक होण्याच्या मार्गावर विद्यार्थी आहेत, डीएड बीएडचे विद्यार्थी जे टीईटी टेट देणार आहेत, त्यांचं म्हणणं आहे सर होऊन जाऊ द्या एकदा टीईटी आणि कळेल तरी दूध का दूध पाणी का पाणी, असंही काही जणांचं म्हणणं आहे. कमेंट आहेत बघा, तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओच्या कमेंट बघा, हे त्यांचं म्हणणं आहे. सो काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं पण आहे की सर टीईटी शिक्षक टीईटी द्यायला का घाबरतात, क्वालिफाय तर व्हायचं आहे फक्त ना, दोन वर्ष त्यांना दिलेले आहे, सो द्यायला पाहिजे. सो ही सगळी मतमतांतर आहे. सो आपण सगळे एकाच मातेचे लेकरं आहोत, फक्त एवढंच आहे की जे शिक्षक म्हणून लागलेले आहेत ते प्रॉपर लागले की नाही याबद्दल बऱ्याच ठिकाणी संशय आहे, शंका आहे. आणि निबंध तुम्ही शालार्थ आयडीचं प्रकरण बघितलं असेल, खूप मोठा घोटाळा हा घडलेला आहे, त्याच्यावरती काम चालूच आहे. सो भविष्यात सुद्धा असं होऊ नये यासाठी घेतलेली ही काळजी सगळ्यांचीच असावी आणि रास्त आहे. सगळ्यांचं म्हणणं आपल्याला मांडायला संधी आहे आणि याच्यातनं योग्य तो मार्ग न्यायालयाने काढावा असं सगळ्यांनाच वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. फक्त जाताना सांगतो, जे विद्यार्थी आहे त्यांनी टीईटीची तयारी करताय नक्कीच त्यांनी ही बॅच आपली घ्यावी. आणि शिक्षक म्हणून तुम्ही असाल, तुम्हाला साईड बाय साईड तयारी करायची असेल, कारण काही शिक्षकांनी ऑलरेडी टीईटी देऊन पास आहेत, ते काही शिक्षक ऑलरेडी आहेत, तीस टक्के विद्यार्थी शिक्षक पास आहेत टीईटी. सो तुम्ही पण साईड बाय साईड तयारी करा. तयारीसाठी आमच्याकडे बॅच अवेलेबल आहे, सीटीटी पण आणि टीईटीची पण बॅच आहे. काही अडचण तर ह्या नंबरला आपण कॉल करू शकता, अन्यथा हे ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅचेस परचेस करू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, एक तटस्थपणे मला तुमच्या कमेंटमध्ये विचार बघणं अपेक्षित आहे. सो तटस्थपणे तुमचे विचार मांडा आणि तुम्हाला वाटलंच कोणाला शिव्या द्यायच्या तर त्या पण द्या. तुम्ही तुम्ही स्वतंत्र आहे, तुम्हाला फक्त जरा काळजी घ्या की आपण शिक्षक या वाटेवर आहोत. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.